रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळ्यातील मतदान केंद्रावर सर्रासपणे भाजपाचा प्रचार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आक्षेप. धुळ्यातील साक्री रोड येथील स्वामी टेऊराम हायस्कूल मतदान केंद्र येथे मोठ्या प्रमाणावर कायद्याचे उल्लंघन करताना दिसून आले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे काही नगरसेवक व कार्यकर्ते सर्रासर बूथ जवळ उभे राहून लोकांना हात जोडून प्रचार करताना आढळून आलेत. असे अनेक व्हिडिओ व छायाचित्र मिळून आले आहेत. यामध्ये भाजपाचे माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांना प्रशासनाचे कुठलेही वचक दिसून येत नसल्याचा आरोप करण्यात येत आहे. मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आत कुठलाही प्रचार करू नये व कुठल्याही पक्षाचे नगरसेवक व प्रतिनिधी प्रचार करू शकत नाही. जिल्हाधिकारी यांचा आदेश असून देखील असा प्रकार पाहायला मिळालाय. त्या ठिकाणी पाहणी करायला आलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रणजितराजे भोसले यांना देखील निदर्शनात आले व हा प्रकार पाहायला मिळाला. या ठिकाणी होत असलेला गैरप्रकार लक्षात घेता त्यांनी तात्काळ कारवाईची मागणी केली आहे.
साक्री रोडच्या काही शाळांमध्ये या ठिकाणी टेऊराम स्वामी टेऊराम हायस्कूल असेल, इतर भागामध्ये या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी आणि नगरसेवक या बूथमध्ये जाऊन प्रचार करतायत, लोकांना हात जोडताय आणि कमळाला मतदान करता अशा पद्धतीचं आवाहन करतायत. हे कायद्याचं उल्लंघन आहे. आचारसंहिता ज्या आपल्याला मांडून ठेवलेली आहे त्याचं सुद्धा उल्लंघन करण्यात आलं. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि निवडणूक आयोगाला विनंती करतो की तात्काळ आज आतापासून या ठिकाणी जे 100 मीटरच्या आत कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना या त्यांच्या नगरसेवक असतील त्यांना या ठिकाणी प्रवेश देऊ नये अशा पद्धतीची मी विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.